प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत नगरपंचायत निवडणुकीत मतदारांनी लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत 73.4% मतदान नोंदवले. शहरातील एकूण 28,090 मतदारांपैकी तब्बल 20,519 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सकाळपासून मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा दिसत होत्या. प्रभाग क्रमांक 5मध्ये महिला उमेदवार आणि महिला पोलीस यांच्यात किरकोळ वादावादीची घटना घडली असली तरी तिचा मतदानावर कुठलाही परिणाम झाला नाही. एकूण निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडली. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी, सुजयराव उर्फ नाना शिंदे, सुरेशराव शिंदे सरकार आणि सलीम गवंडी या चौघांमध्ये प्रचंड चुरस पाहायला मिळाले. चौरंगी लढतीमुळे अंतिम निकालाबाबत मतदारांपासून कार्यकर्त्यांपर्यंत उत्सुकता प्रचंड वाढली आहे. कोणाच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ पडणार याबाबत शहरात चर्चांना ऊत आला आहे. मतदानानंतर ईव्हीएम मशीन्सची सुरक्षित साठवणूक राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार काटेकोरपणे करण्यात आली असून मतमोजणी 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. मात्र मतमोजणीचा दिवस दूर असल्याने आणि निकाल अद्याप अनिश्चित असल्याने सर्व उमेदवारांची धाकधूक दिवसेंदिवस वाढत आहे. नगराध्यक्ष कोण होणार, कोणत्या पक्षाला नगरसेवकांची किती जागा मिळणार याबाबत तर्कवितर्कांना आता अधिकच उधाण आले आहे. मतमोजणीपर्यंत जतचे राजकीय वातावरण तापलेलेच राहणार हे निश्चित.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.